आईला पावसा काय उघड देत नाही बुवा. लय अवघड झालं पावसानं.
काय झालं?
सारखा पाऊस चाललाय.
हा ना, काय चाललं काय माहिती या पावसाचं पण.
अगं लय अगं लय सुद्धा जाऊन द्या ना बाहेर.
नुसती भुरभुर भुरभुर भुरभुर. तुम्हाला बाथरूम मध्ये जाता येत नाही का मग?
अगं हान म्हणत ना बाथरूमला काय ना बाथरूम अगं सारखाच पाऊस चाललाय, काय करू?
मग छत्री घेऊन जायची ना.
पार
मग आता तुम्ही ते तुंबून ठेवणार आहे का पोटामध्ये?
पार पोट फुगायच पाळी आली, काय सांगायचं.
अहो किडनी स्टोन होत असतात त्यांनी माहिती का?
हा का?
मग आणि ते किडनी स्टोन जर याच्यामध्ये आपल्या किडनीच्या नळीत जर अडकले ना, ऑपरेशन करून काढावं लागतात.
हा अच्छा अच्छा, मला काय माहिती असं
माणूस कायम चालू होऊन जातो त्याने.
नाही. उघडला का मी जातो मग लगेला.
आपण छत्री घेऊन जा,
अच्छा तरी दांडी मोडली नाही का तो?
एखादा फडका घ्या डोक्यावर.
काय पडके किती.
नुसतं लगे नको नकोय.
हे पोरे कुठे गेले आता?
काय माहिती बाबा, अजून काय आलं नाही, कुठं गेलं काय माहिती. ड्युटी कंपनी कंपनीमध्ये गेलेलं आहे ते पोरग बी अभ्यास करतं का नाही, रात्री अकरा वाजता मोबाईल बघत बसत.
देवटेव गेलाय का इंडायला गेले कुठं? तो लाड आहे का? तो जास्त लाड आहे. हा तो लय डोक्यावर घेतलाय ना, घे घे चांगला मेथ्या कुठं डोक्यावर तवाल्या.
अहो आता एवढं त्याचा युपीएमपीसीचा एक्झाम निकाल होता त्याच्या दोन एक दिवसामध्ये, काय करतो काय माहिती. इतकं टेन्शन आलं ह्या पोराला, आपण किती खर्च केलाय बरं.
अरे या पोराच्या शिक्षणासाठी पाच एकर जमीन ओपली बया, वाटोळ केलं जमिनीचं.
हा ना, काय करावं डोकं चालत नाही बाबा.
हा याला कोणी बायको तरी देईल का सांग?
काय करतो, बोलत बी नाही कुणाशी घरामध्ये, कुठं जातो काय करतो, सकाळी डबा घेतो संध्याकाळी येतो, मेन गुन्ह्यावानी जेवण करतो आणि त्या रूम मध्ये कडी लावून मध्ये बसतो, काय करतो तेच कळत नाही.
काय मोबाईल पाहतो, काय पाहते मोबाईल मध्ये? हा
मला एक सांगा, ह्या पोराने जर नाही व्यवस्थित हा काही झाला, आपली तर लई मोठी मोठी अपेक्षा आहे पोराने काहीतरी चांगलं घडावं म्हणून, जर चांगलं घडलंच नाही तर आवलत जन्माला घालून फायदा काय?
मग काय उपयोग नाही. नाही झाले ते बरे.
नाही झाले ते बरे, लगे असं वाटतं वाज उठे चांगले होतो आपण.
हा
त्याच्या पार माग पुढं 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 पुढे हिंडू हिंडू जाम झालं लगे, नको नको झालं.
नाही नाही ठेवतील लोक, चार दिवस नाव ठेवतील. यायला काय पोरस्वर नाही वाजूटे, पण म्हणणाऱ्याला काय लागत आहे, बरं आहे की नाही? पण तसे निघाले पाहिजे ना, शिकले पाहिजे, सर्व्हिसला लागले पाहिजे.
तेच टेन्शन आहे हो, काय करावं तेच चालत नाही का हो? आता एवढी फीस भरली त्यांनी, जर एक्झाम मध्ये जर तो मेरिट मध्ये नाही आला, चांगला हे नाही झाला तर मग कसं होईल हो?
मग काय खर्च वाया जाईल आपल्याला, बाकी काय होणार?
बाग काय होणार आहे, पण आपल्याला होती नव्हती तेवढी जमीन विकली आपण, आता आपल्या लोकांच्या रोजानेच जावं लागतं कामाला.
आता एक कर, जर त्याला जर कमी पडलेच, जर गेलाच याची या टायमाला, तर पुढच्या टायमाला त्याला जर करायचं असलं ना का भरती परीक्षा द्यायची असेल तो आपाचे कोण पैसे आण.
हम्म. वा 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 वा, म्हणजे आपला बापून खाल्लं, माझ्या बापाचा बापा आता जाऊन
वापायचं नाही त्याचं काय, तो आपाचं तो आपा पैसे आण मग त्याला शिक्षणाला.
कशाला मरू दे तिकडं. आता एवढं लोक उचू उचू करून ठेवलं, आता आणखी त्यांच्याकडनं आणून कर्ज करायचं का?
का बरं त्याचा नातू नाही का? त्याचा नातू नाही का?
त्यांचा त्यांचा नातू तुमचा पोरगा नाही का?
बा बर मा होतं तेवढं ओपलं, आता दुसरं काय राहिलं वापायला?
तुमच्या बहिणीला सांगा ना मग. हा गपचूप कामाला जाईन कंपनीमध्ये, तो आज जसं जातो तसा.
आता काय कंपनीत काम करते ते?
हा बरं आठ हजार आठ हजार ते लायकीच नाही म्हणा.
हा बरोबर, आठ हजार पुरी देतील का पुरी?
अहो गरीबाच्या पोरी बघा, गरीबाची पोरं कष्ट करता, कसं कसं काम करता, अभ्यास करता.
हा मग ग- फक्त शिकावं कोणा माहिती का? गरिबांना. ज्याच्या
मग आपण नाही चाललं पैसे आले वाया, उरला आपल्याकडे काही.
ज्याच्या घरी दोन टायमाचं खायला अन्न नाही ना, हा
आपली तीच हालत आहे आता विकल्यापासून.
त्यांना शिकावा, त्यांना पी एस आय व्हावा ये व्हावा.
हा आला कुठून दिवे लावून आला काय माहिती.
काय चाललंय
काय चाललंय बडबड आमची.
अरे माणसं बोलू राहिले इथं उभं राहिलं जरा.
त्याला घरात जायची बाय काय गाय जाय टाक बा ठाक लाव का?
काय काय असती घरात जायचं कडे लावून बसायचं, काय करतो रे नुसता?
हा मुसत्या तोंडाच्या. हा खातो हागतो पळतो.
काय म्हणावं ह्या पोराला.
तुम्हाला आता काय, मी जातो थोडस फ्रेश होतो.
का- काय कमून आला काय?
बोला काय बोलायचं ते.
कुठे गेलता तू?
गेलतो काम.
ड्युटी गेलता काय?
हम्म.
बरं झालं यार, ड्युट्या करतोय एवढं तरी बरं आहे. तो निकाल कधी?
आहे ना उद्या.
उद्या
हम्म.
निकाल तर आज होता ना पाच वाजता चार वाजता,
हम्म, उद्या आहे.
उद्या आहे.
ऑनलाईन येणार होता ना तू तर म्हणा आम्हाला.
हा ऑनलाईन येईल ना संध्याकाळी, पण मग हातात उद्या भेटेल ना.
हा तो तो उद्या भेटू दे, पण ऑनलाईन कधी भेटणार आहे पाहायला?
संध्याकाळी. संध्याकाळी
मग आता किती दिवे लावेल पण कळेल ना आम्हाला. हा तो याच्या करताना पार पाच एकर जमीन घालवली मोस्त्या तोंडाच्या.
जाऊ का तोवर फ्रेश हो.
हा
ही थोबड तोडल्या आई बापासोबत बोलत बी नाही का तुम्ही एवढे का तनतन करता, तुम्हाला काय झालं?
अगं मुका माझा आहे, मुका माझा मका.
खरंच मुक्या माझाचा आहे, कशी आवला जन्माला तुमच्यासारखीच आहे.
हा ए मी बाडबाडे जरा.
हा बडबडे तुम्ही काय केलं आयुष्यभर?
हा.
हा घरामध्ये बायको जीवावर बसून खाल्लं, आता पोरासाठी जमीन विकावं लागली, तेव्हा तुम्ही नीट शिकले असते, नीट कामाला लागले असते, ही काट्या आवल्यात अशी जन्माला आली असती का?
हा ते बरोबर म्हणा.
हा
तेव्हा आमची परिस्थिती नव्हती शिकायची.
तुमची परिस्थिती फक्त दोन टाइम खायची नागायची होती, बाकी काही नव्हती.
बस मग दुसरं काय होतं मग?
हा डोकं असं सनसन करायला लागतं. आता हा सरपंचाला घाल तोबड घेऊन, आता हा आपल्या याच्यामध्ये काड्या घालायचं काम करीन. आता बरं गाव जाणार नुसता.
हो राम राम.
या या सरपंचा बसाल त्या टपावर, नाही तर उभा राहा तिकडून.
राम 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 राम.
नाही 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 उभा राहायला बिन बसायला टाइम नाही मॅडम.
मग काय मग जा का बरं?
आता मॅडम म्हणायची वेळ आली.
का बरं
तुमचा तो हिरो कुठं तो पांडू का पांड्या?
पांड्या पांड्या काय झालं?
काय केलं त्यांनी?
अरे काय झालं? अरे बस येईपर्यंत तो जो राहतो ना माझ्या घराजवळ बस स्टॉप आहे, तुम्हाला माहिती आहे ना.
हा
हा आहे ना.
काय ते कानामध्ये हेडफोन आणि ती पर्स टांगेल आणि ते सॉक्स, एवढा लाड नका करू रे. बरं करा लाड, पण त्याची वर्तणूक काही चांगली नाही भाऊ. नुसता सटले आणि तिडतो गावामध्ये.
हा का?
हा मला
बघा ऐका, आता यांचंच ऐकायचं राहिलं होतं का काट खुशाल हेडफोन लावून हिंडतोय. तुम्हाला म्हंटल तर काय गरज होती हजार रुपये हेडफोनला द्यायची? हा तेवढ्यासाठी किराणा भरला असता घरामध्ये, किमान पंधरा दिवस निघाले असते.
अगं तो म्हणा शाळेत भरायचे.
हा, याला लागायच्या त्याला लागायच्या.
अहो बाबूराव, शाळेत भरायचे म्हटलं ना तुम्ही स्वतः नवरा बायकोनी जायचं प्रिन्सिपॉल का शाळेत जायचं.
अहो तुम्हाला ढंगाचे कपडे नाही, तुम्ही त्याला कपडे घेऊ घेऊ जाम झाले. विचार करा, तिकडे लावू लावू जाम आहे तुम्ही.
मग आता काय करते? कपडे अटकायला जागा नाही राहिले घरात त्याचे.
त्याचे का तुमचे?
त्याचे.
हा मग आता करायचं काय?
मला आता बाय तुला सांगू का, आता काय सांगायचं भाऊ, तेच कपडे तेच दोन वखत तीन वखत घालावा, तेच धुवा तेच घालावा तेच धुवा तेच घालावा.
हम्म. अहो एवढे लाड करून, बरं लाड का करीना, पण त्याची वर्तणूक आहे ना. बरं आता मला दोन तीन पोरांनी पुरींनी सुद्धा तक्रार केली का हा जरा आमधला आहे ना हे करतो, काय म्हणतात त्याला ते,
काय
चढ चढ
हा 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 बरं झालं.
फ्लर्ट करतो,
ती एक पोर एक पोर अशी म्हणे म्हणे सरपंच तुम्हाला सांगते म्हणे, मी वाजून काढील म्हणे, माझी इच्छा नसताना हा आहे ना मला आडवं तिडवं कट मारितो म्हणे, काही सायकल बिकल आहे का काय
फ्लर्ट करतो.
नाही पाय पाय जाते काय रे?
कट मारितो म्हणे मला.
पायी पायी त्याला कुठं गाडी बी नाही सरपंच जायला.
नाही नाही नाही, अरे ऐका ऐका, अरे दोस्त लोक लई ना.
अगं मित्र बरोबर आहे, मित्राची गाडी असेल त्याच्या.
बाय माझं काम होतं तुमच्या कानावर घालणं.
हा गाडी चालवायला असेल तो ना.
जपा बाबा, लाड करा पण लाडाचे फोड व्हायला नको. आणि तुम्ही नवरा बायको सुशिक्षित आहे, कष्ट करतात, लहानचं मोठं केलं, चांगलं हे केलं.
अरे भाऊ त्याच्या शिकण्यासाठी पाच एकर जमीन घालवली ना.
हा ना हा ना हा ना, मला मला नाही वाटत तुमचं स्वप्न पूर्ण होईल म्हणून, बरं का.
तोंडात मारायला कोणी तोंडात मारायला. हा
माझं सांगणं
अहो सरपंच असं नका म्हणू, आम्ही त्यांच्या बाबाला इस्टेट विकून त्याचं शिक्षण पूर्ण केलं.
बरोबर आहे, बरोबर आहे ना. कोणताच मुलगा आपला असा वळणाला जाऊ नये असं वाटतं आई वडिलांना, पण लक्ष ठेवणं आपलं काम आहे, माहितीये का. तरुण पिढी आहे, नाही बेकार काहीची काही घटना घडतात रोज. म्हणून मी तुमची समजू म्हणजे तुमच्या कानावर घालण्यासाठी आलो. येऊ का मग?
थांबा इथं. पांड्या, ए पांडू थांबा बाहेर रे.
अहो माझ्या समोर विचारते का मग?
ए आराम करा
हळूहळू हळूहळू सांगा त्याला.
नीट बोला हो. इकडे
अरे भाऊ ये ये
इकडे रे
इकडे
ये,
इकडे.
मला ओळखलं का?
हा
कोण आहे?
काय म्हणताय ते,
सरपंच.
सरपंच.
काय म्हणताय ते? कानामध्ये हेडफोन टाकून तू खुशाल पोरींना फ्लर्ट करतो म्हणे,
कोणी सांगितलं?
त्यांनी सांगितलं रे.
त्यांचं ऐकून मला भांडू राहिले का तुम्ही आता? तुमचा विश्वास नाही का माझ्यावर?
म्हणजे त्यांना सांगितलं कोणा पुरीनं सरपंच असल्यामुळे त्यांनी सरपंचाला सांगितलं.
त्यांना दुसरं कोणी काही सांग, मला टाइम आहे का? कॉलेज करून काम करून टाइम आहे का मला?
हा आमच्या
अरे ऐक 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 घेवाय, तू आहे ना खूप खूप हुशार आहे. आई वडिलांनी काय काय स्वप्न पाहिलं तुझं वालं. मला एक नाही दोन नाही आठ नऊ मुलींनी सांगितलं आणि सात आठ दहा पोरांनी सुद्धा सांगितलं का हा हेडफोन कानात घालतो. मला सांग, तुला मोटरसायकल आहे का स्वतःची?
नाही.
नाही नाही,
अरे दोन मुली तर म्हणे हा कट मारितो म्हणे आम्हाला.
अहो तुम्ही काहीतरी चुकीचं ऐकलं असेल दुसरं
कोणाची गाडी चालू कर तू?
नाही नाही नाही, अरे मी चुकीचं ऐकून करू काय बाबा?
कोणाचं.
जे मला ऐकू आलं सरपंच या नात्याने.
बरं मी सकाळी किती वाजता जातोय घरातून?
आठ साडेआठला
यांना किती वाजता पुरी राहते तिकडे सांगा.
त्याच्या घराजवळ स्टँड आहे ना, बस स्टँड.
हा मग किती वाजता राहते पुरी?
अरे ते किती वाजता राहते नाही, पण सात आठ पोरींनी मला सांगितलं महिना दोन महिन्यापासून आहे ना लई तक्रारी यायला.
अहो, मी जेव्हा जातो तेव्हा पोरच दिसती नाही कोणी, त्यावेळेस मी निघून जायला राहतो घरातून.
हे बघ तू खोटा बोलू राहिला, मग त्या पोरींना खोटं सांगितलं का?
विचारा बरं
काय करायचं ते करा भो. माझं सरपंच या नात्याने तुझ्या आईवडिलांना सावध करणं काम आहे. तू खूप शिकावा, मोठा व्हावा, गावाचं नाव लौकिक कमावा, ही इच्छा आहे माझीवाली. उद्या तूच जर मोठा साहेब झाला तर मीच तुझा वाला नागरिक सत्कार ठेवील, बरोबर आहे का नाही? आणि या आईवडिलांना स्टेजवर बसवील.
यांचं काय आहे माहिती आहे का, यांची पोरगी आणि मी आहे एक वर्गात.
काय काय काय?
विषय असा आहे, यांची पोरगी माझ्या पो- पेक्षा मार्क जास्त भेटाव, यांची काय अपेक्षा असेल?
अरे मग माझी पोरगी अपेक्षा चांगलीच आहे ना, साहजिकच आहे ना. माझी पोरगी तर सगळ्यात
मग आम्ही आमचं नाव बदनाम करायचं का?
नाही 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 अजिबात नाही. तो उद्देश अजिबात नाही पांडू, तुला पांडू म्हणतो.
मग
हा, तो उद्देश अजिबात नाही. अरे स्पर्धेचं जग आहे.
अहो काहीच करेल नाही मी.
मग बघा भाऊ, मला काही वाईट साईट ऐकायला येऊ नका तुझ्याबद्दल, त्याच्यासाठी मी आलो. येऊ का मग?
या सरपंच या.
हा बघा लक्ष असू द्या.
जा सरपंच.
हाय हाय.
हा ओके.
आता काय करायचं तू सांग पांडू. आम्ही कोणाच तोंडाकडे बघायचं? तुम्ही काय सतरा वेळेस बसू बसू घेता हो? उभा राहा.
तूही बस ना, तुला जागा आहे ना, बस ना, बस
काय बो काय बोलायचं तुला आता ते सांग मला. आता तर माझं डोकंच चालत नाही. एक मिनिट थांबा.
बस.
ऍक्शन.
काय करायचं बाबा आता?
मी माझं बरोबर करतोय. तुम्हाला ज्या गाव विश्वास असेल तो आम्ही चालू. माझा अभ्यास करायचा बाकी, संध्याकाळी मला निकालाला पण जायचंय. तुम्ही लोकांचं ऐकून मला भांडशाल हे मला मान्य नाही.
काय म्हणावं आता या पोराला? हा,
काय करावं आता, काय डोकं चाला ना. सरपंच आला असं सांगून गेला आणि पोरगा म्हणतो तुम्हाला जगावरून जरा घरात वाद करायचा असेल.
जगाचं ऐकावं का पोटच्या लेकाचं ऐकावं तेच कळत नाही. बरं पोराचं ऐकावं त्याच्याकडनं काही दिसतच नाही तो अभ्यास करताना. जगाचं ऐकावं तर ते बी खरं आहे. शेती कुती विकून बसेल, लोक नाव ठेवणारच आहे.
मग
लोक डायरेक्ट म्हणा काय फुटकी कवडी उरली तुमच्याकडं, भिकारी झाले तुम्ही.
मग
काय खरंच ना काही डोकं चालत नाही.
बरे बघ, हे करू आता संध्याकाळी निकाल आहे. जर आला यश त्याच्या याला किंवा आपल्या हाताला तर समजा निकाल चांगला लागला तर आलं यश आपल्याला, बरोबर. जर त्याचा आपल्या हाताला यश नसेल तर त्याला सांगायचं भाऊ तू काय आमच्यात राहू नको, तू कुठे जाय कुठेही राह आता.
असं कसं झालं ना?
जाऊ मग, मग काल ठेवते काल आपल्याजवळ काय मग ते असून नसू काय उपयोग आहे? हा
इकडे तुम्ही माझ्यासोबत इकडे.
काय देवा मग पोर पास होऊ दे रे भाऊ.
देवा, मी माझं पोरग जर पास झालं ना व्यवस्थित तर मी इथून पुढचे जेवढं पण माझं आयुष्य आहे तेवढं आयुष्यभर मी गणपती बसवल. गणपतीमध्ये दहा दिवस मी गणपतीचं नक्की आगमन करेन, फक्त माझं पोरग पास होऊ दे. लय कष्ट केलेत आम्ही आणि आमची आमची सगळी जमीन त्याच्या पायी गेलेली.
अरे बाबूराव, देवघर काय करू?
काय हो सरपंच,
दोघं पूजाला बसले का?
दर्शन करतो देवाचं.
नाही नाही ते ऐकलं मी, माझं पोरग पास होऊ दे आमक तमक. अरे असे देवाजवळ हात जोडून कुठे पोरं पास होते असते का?
मग मग काय
हा या पाठ्याची पोरगी पाय, एक नंबर आला महाराष्ट्रामध्ये.
इकडे या.
हा पास झाली.
तोल पोर पास झाली.
पेढे घेऊन येणार होतो पण आता किती दहा वाजले ना, दुकानं बंद होऊन गेल्या.
हा हा
हा संध्याकाळी निकाल आला आणि माझ्यापर्यंत येऊस पण नऊ साडे नऊ दहा झाले. म्हणलं चला ही पहिली बातमी नवरा बायकोला सांगा तुम्हाला.
हा
चला बरं बाहेर आपण.
महाराष्ट्रात एक नंबर आली आणि तुमचा पोरगा आहे ना, मी बोललो होतो ना, आपण जाऊ दे आता, मी माझ्या तोंडाच्या वाफा नाही गमवू.
बाहेर
जाऊ दे.
हा
चला, बाहेर बाहेर चला.
आमचं पोर येईल आता समजेल ना काय काय.
हा समजेल ना मग, सगळं समजत ना मग.
पाय ग, पाय झाली याची पोरगी.
आता मी पेढे बिडे घेऊन येतो, गुलाला मिरवणूक काढायचं ठरलं मग.
रात्रीचे
हा
हा
सकाळीच काढ ना,
हा ना मग सकाळी सर ना.
सकाळीच काढावं सकाळी.
पाय तुमच्या पोराचं काही फोन बी नाही आला का?
होय.
कुठे गेला तो?
नाही काय माहिती
आमचं पोर अजून काय आहे ना बा. कोण?
म्हणजे निकाल आणायलाच जायला का तो बी?
बाबा.
हा हा
हो
अच्छा अच्छा, येऊ का मग, का थांबतो येऊस तो?
हा
नाही थांबा ना.
थांबा ना, आला ते येऊन जाईल.
हा आला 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 आला.
काही फोन बिन करा ना मग त्याला.
आला.
अयो
अरे वा, पाय पाय पोरगा हा.
अरे वा,
आई ग, माझं पोरग खरंच पास झालं.
अरे वा वा. बस
हे सॉरी बरं का, कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन,
जिद्द
फायनली आमचं पोरग सुद्धा पी एस आय झालं.
जिद्द जा- द- केली त्यानं.
अभिनंदन अभिनंदन.
हम्म.
माझ्या अंगाला खरंच काटा आला.
हो मला सुद्धा येणार
आताच मी देवापुढे हात जोडत होते, माझ्या पोराला पास होऊ दे, मी दरवर्षी गणपती बसवत जाईन म्हणून.
अरे, पोरांना पोरांना आई वडिलांचं नावच कमावलं.
असाच
हे सॉरी बर का हो पांडू, सॉरी.
खरंच कमवलं.
काय आहे, आत्मविश्वास नावाची एक वस्तू असते, तो आत्मविश्वास आहे ना तुझ्यात होता.
नाही पण सरपंच, गावातल्या लोकांनी पोरांना त्रास दिला पाहिजे असं हे केल्याशिवाय पोरं सुधरत नाही.
ए अरे इकडे ना, पांडू ये ना, ये ये पांडू ये इकडे.
आता ए इकडे तू मध्ये कुठे चालला?
अरे बस बाबा, आता ये बा, खूप आनंद झाला. मी काय करतो, अरे माझी पोरगी सुद्धा पास झाली, आपण एकत्र मिरवणूक काढू दोघांची गावामधून,
हा मग मला तेच म्हणायचं होतं आता.
नाही नाही, आम्हाला आमच्या पोराची मिरवणूक नाही काढायची.
नाही का?
नाही आमच्या नाही काढायची.
अगं काढू दे ना.
लोकांना दाखवायचंय का पोरग पी एस आय झालं?
आणि मग
आपोआप लोकांना माहित होईल, सांगायची गरज नाही.
अगं आपण पाच एकर जमीन घालेल त्याच्या करताना.
हा तुम्हाला तेच सांगते, लोकांनी घरी येऊन आपल्या पोरांना हिनवलं ना, सगळ्यांनी घरी येऊन नाव ठेवलं ना, आता लोकांनी घरी येऊन अभिनंदन केलं पाहिजे.
सरपंच सरपंचच बनले होते आल्या आल्या.
करतील कर जाऊ. मी मी नावं ठेवले, मी नावं ठेवले लोक.
हा तुम्ही घरी आलेत ना, तुम्ही अभिनंदन केलं, आम्हाला आमच्या पोराची मिरवणूक काढायची.
हो
भाऊ तुला मिरवणूक काढायची नाही.
मी डबल अभिनंदन करतो बाबा, आणि राग असाल मनात तर तो राग काढून टाक.
बरं सरपंच तुमच्या पुरीचे काढा तुम्ही मिळून मी
हा नक्की नक्की नक्की.
हा हा
नाचायले. हा हा
हा आणि तू आणि तू पण नाचायला ये रे भाऊ.
यांना नाचायला घेऊन
हा हा
येतो मग मी.
हा हो
हा मी मिरवणुकीची तयारी करतो मस्तपैकी. येऊ मग,
हा.
बाळा
पुन्हा एकदा धन्यवाद, thank you, congratulation. हो ओके.
खरंच तुझं खूप खूप अभिनंदन आहे.
हा.
अरे तू अभ्यास करत नव्हता, आता आम्हाला रात्र रात्र झोप येत नव्हती का?
हा ना.
ते आता मोबाईल अभ्यास होतोय,
हा का ऑनलाईन का
आता डिजिटल झालंय. तुम्हाला सगळं काय सांगायचं राहतंय का?
डिजिटल
मग तू सांगायचं ना, तू नाही सांगितलं, आम्ही तुझ्यासाठी एवढे कष्ट करतो, मग तुझं सांगायचं काम नाही का?
मोबाईल मध्ये सगळा अभ्यास होतोय आता.
आई बाबा सगळं मोबाईलवर.
आता पहिल्यासारखे पुस्तकं नाही घेऊन राहत पोरं, डिजिटल झालंय सगळं.
नाही ना, हा सगळं मोबाईल मध्येच येतं का?
अरे जरा चेहऱ्यावर हसू ठेव, फायनली तू पास झाला.
आता काय असायचं, तुम्ही एवढे भांडले कालपासून माझं फार बोचले.
अरे बाय म्हणजे बरोबर आहे ना.
अरे भांडले म्हणजे पाच एकर जमीन म्हणजे आज वीस पंचवीस लाखाचा वय आहे. एवढं भांडे तुला वाईट वाटतं, एवढं फुकट केलं काय तुला?
हा? मग तुला गेलं म्हणजे म्हणजे आम्ही काही चूक केली का?
हा
हा
चालेल, चला मग आता आपली
आता झाला ना पी एस I.
काय
इथून पुढे तुमचं जीवन सुखी क- करतो ना मी आता.
आता पाच एकर गेली तर दहा एकर घेऊन दाखव.
दहा काय हीच घेऊ आता आपण.
हा मग तेच.
बंगला बांधू मोठा.
बंगला बिंगला नको बांधू.
तू मस्त पाळण्यात बस.
हा पाळण्यात बस. आणि कोण झोके देईन मग पाळण्यात बसल्यावर?
देतील ना हे दादा देतील ना.
कोण?
कोण तो आयला ना?
हम्म.
त्यांनी झोके दिले असते तर मला रोज एक एक पाळणा बदलावा लागला असता.
<laughs> उलट तिला द्यायला पाहिजे मला का मी देऊ तिला?
काय खरं नाही भाऊ.
हा
अयो बा तुझ्या बापाचं आता जास्त बडबड नाही करायचं. माझा पोरगा पी एस आय झालाय, पी एस आय.
मग आता काय करायचं, डोक्यावर घ्यायचं का?
डोक्यावर घ्यायचं का म्हणजे? अहो डोक्यावर घ्यायसारखंच आहे. आपण जेवढे कष्ट केले त्याचं फळ करून दाखवलं त्यांनी.
बर केलं ना, आपले प्रयत्न होते, आपण केले.
हा ओ इथून पुढं तुझे आयुष्य आहे, तू सुखाने जग, बायको कर आणि आम्हाला सुखाने राहू दे.
या त्याला बायको करू दे, नाही तर ना लाताला तुडू आपल्याला.
फक्त आम्ही तुझ्यासाठी केलेली जमीन आम्हाला रिटर्न करून दे किंवा आम्हाला त्याच्यात तेवढी तरी घेऊन दे. आम्ही आमचं आमचं आयुष्य कसं काढू. तू शहरात जाय नाही तर तू गावात जाय, काही संबंध नाही, फक्त सुखी राह.
चालेल, येऊ का मग?
हा येऊ का?
मग आता तुला लग्नाला पोर
कुठं झाला घरात जायचं असेल ना तुला?
हा, आता फ्रेश होतो ना.
लग्नाला पोर पाहतो बघ लगेच.
हा आणि पेढे घेऊन ये गावाला, पेढे वाटावं लागन.
काय ग? याच लग्नाला पोर पाहावं लागेल लगेच.
आता आपाप लोक स्थळ घेऊन येतील पी एस आय म्हटल्यावर.
हा येते आता. हा बरोबर,
इतके दिवस कंपनीत जात होता ना, आता बघा तुम्ही संध्याकाळपर्यंत कशी गर्दी होत असती घरी.
गर्दी होती आता लय, मित्र परिवार गावातले.
खरंच आहे मित्रांनो. आता बऱ्याच ठिकाणी बघा आई वडील जमीन विकतात, कर्ज काढतात, व्याजाने पैसे घेतात आणि पोरांचे शिक्षण करतात. कधी कधी असं होतं ना, पोरगा अभ्यास करतो, आपल्याला वाटतं अभ्यास करत नाही कारण सगळं ऑनलाईन आहे. पण गावातल्या आता सरपंचाने बघा कसं हिनवायचं काम केलं, तुमचं पोरग काही करत नाही, हे नाही ते नाही. त्या टेन्शनने आम्हाला अटॅक यायची वेळ आली होती. प्रत्येक वेळेस गावातल्याच लोकांचं ऐकलं पाहिजे असं काही नाही, आपल्या पोरावर पण विश्वास ठेवा. आज आम्ही विश्वास नाही ठेवला पण तरी पण पोराने ती गोष्ट करून दाखवली. फायनली आमचं पोरग पी एस आय झालं, त्याला पण अभिनंदन. आणि तुम्ही पण असेच कष्ट करा आणि चांगला काहीतरी पोस्टवर जा, म्हणजे आम्हाला पण बघायला छान वाटेल. आजचा एपिसोड कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यांनी बघत राहा स्वाती कदम.
नाशिकचे आशिक.